Welcome back to new vlog. व्लॉगची सुरुवात यांच्यापासनं करण्याचं खास कारण आहे, कारण काल जे आम्ही डीमार्टला गेलो होतो त्याचं बिलिंग सेक्शनला सर उभे होते आणि त्यांनी मोठी करामत केलेली आहे.
मोठी नाही, म्हणजे करामत झालेली, मोठी नाही अशी.
झालं असं की आपण जे बिल त्याने केलं होतं तर ते आम्ही सामान जास्त काही घेतलं नव्हतं. ती बॅग जी तुम्हाला दाखवली काल व्हिडिओत ती घेतली होती, तर त्याने चुकून दोन बॅगचे पैसे लावले. सो बिल एकदम वाढलं. मग मी घरी येऊन त्याला विचारलं की बिल एवढं कसं झालं. मग आम्ही लिस्ट चेक केली तर असं कळलं की त्याची क्वांटिटी डबल झाली.
तर तुम्हीही निघताना थोडंसं फक्त आपण किती क्वांटिटी घेतली ते चेक करत जा. आणि बिल आपण जे डोक्यात ठेवलेलं असतं, काल आम्ही खरं म्हणजे आमचं तेही चुकलं की आम्ही डोक्यात काही बिल ठेवलं होतं, कारण खूप छोटंसं काहीतरी घेण्यासाठी गेलो होतो. पण घरी आल्यावर मॅडमने बघितलं आणि म्हटलं एवढं बिल कसं काय, तर त्याचं कारण हे कस्टमर केअरला कॉल केला तर त्यांनी खरंच खूप चांगला रिस्पॉन्स दिला. सॉरी म्हटले आणि कधीही या आम्ही तुम्हाला ते रिफिल करून देऊ असं म्हटले. तर कधीही म्हणजे मग आता किती वेळ आहे तर निघालो. आणि हो हॅलो, चूक यांची आहे माझी नाही.
नाही, चुकी त्यांची जरी असेल तरी आपण केअरफुली ते बघितलं पाहिजे. बट एनिवे त्यानिमित्ताने आम्हाला आज सकाळी सकाळी घराबाहेर पडायला मिळालं आणि मॅम अजून खुश झालेल्या आहेत, त्यांना गाडीत बसायला खूप आवडतं. सो पटकन बसा, चला आता, चला लवकर चला. आज दीप्ती पण आहे आज आमच्या सोबत, जाऊया परत एकदा डीमार्ट बघा. पप्पांनी मिशा काढल्या होत्या सकाळी सकाळी. इकडे बघ, इकडे बघ. आंघोळ केल्यामुळे मिटल्या मिशा.
नाही आली म्हणजे यार ट्रेन बघायची आहे.
याराने ब्रिज बरोबर लक्षात ठेवलाय आणि तिला सारखी ट्रेन बघायची. बघा इकडे पप्पा ट्रेन नाही बेटा, ट्रेन नाही येणार आज, रविवार आहे, मेगा ब्लॉक आहे, आज नाही येणार.
मी तुला नेते, मी तुला नेते उद्या. हा, मध्ये जाऊया आपण ट्रेन बघायला, ठीक आहे? आपण दोघं जाऊया, असं फिरून येऊया.
नाही दिसत आहे कुठे जवळपास. चला जाऊया, चला चला, उशीर होतोय आपल्याला. आली आली आली, ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ, दिसली फायनली दिसली.
ती बघ आली
<laughs> यारा
दीप्ती, जाते याच्यातून.
कशी पळते का?
बघून घेऊ दे आधी. <laughs> काय तिला ट्रेनचं एवढं क्रेज आहे काय माहिती.
बस
बस
तिकून चालली.
आली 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 आली, परत एक आली. ये
तुझी गाडी जायची तुला?
<laughs>
किती छान कर.
Bye bye.
Bye कर तिला, बाय कर, गेली ती.
लंच ब्रेक झालाय बहुतेक. हे बेसमेंट मध्ये सगळ्यांची व्यवस्था आहे. काल मी दाखवलं तसं तुम्हाला. झालं काम? झालं का काम?
हो झालं.
होतं ते काउंटर. आम्ही तर आम्ही वर फिरत होतो, मला असं वाटलं इकडेच कुठेतरी होतं की काय.
बाहेरच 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 असतं ते काउंटर.
ओके, काय
हे काढा दूर आहे.
बस बस.
काय बेटा, घरी पोहोचलो आम्ही. चला
लॉक आहे.
चला. आम्ही सगळं डी मार्ट सोडलं आणि आता विसरलो नारळ आणि दही घ्यायचं होतं ते. आता आम्ही नारळ आणि दही घ्यायला चाललोय. थोड्या वेळात मी परवा दिवशी जो व्हिडिओ शेअर केला होता याराच्या रेसिपीजचा, तर त्यात मला खूप छान छान कमेंट आल्या. त्यातल्याच दोन रेसिपीज मी निवडलेल्या आहे आणि त्यासाठीच मला हे साहित्य लागणार आहे. सो बघत राहा, मी घरी गेल्यानंतर संध्याकाळी त्या रेसिपी बनवणार आहे. चलो. प्रभात का है क्या? दूसरा नहीं है दही? दही दूसरा नहीं है क्या? डब्बा नहीं चाहिए. हम्म, यात जरा जास्त पाणी आहे आणि थोडं मोठं पण आहे ना यारो. हे घ्यायचं. सिक्स फ्लोअरला घर आहे तुझं. कितव्या फ्लोअरला आहे? कितव्या फ्लोअरला आहे? मला खूप झोप आली आहे मम्मी. याराला खूप झोप आली आहे. आता चला जातो आणि तिला झोपवते मी. आज याराची झोपेची वेळ चुकली आहे तर अजून अजूनही झोप येते ती. माझ्या आवाजाने उठेल. सात वाजलेत संध्याकाळचे. आज काय खरं नाही, मला झोपायला देत नाही. उठा, सगळेच जण थकलो आज ना. ॲक्च्युली उन्हामुळे खूप एक्झॉस्ट झालो आम्ही. इतकं ऊन आहे ना, त्यामुळे एक्झॉस्ट झाल्यासारखं झालं. तरी बरं की गाडीतनं गेलो होतो. उठा उठा चिऊ ताई, सारीकडे उजाडले. असं सकाळी म्हणायचं असतं, आता सारीकडे अंधारले असं म्हणायची वेळ झाली. बाळा उठा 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 उठा. Good morning. कोणाला आणते चिकन? कोणाला आणते?
इथे कांदे भाजल्या गेलेत चिकनसाठीचे. सो चिकन यारा आणि तिचे पप्पा घ्यायला गेलेत, तेव्हापर्यंत मी सगळी तयारी करून ठेवते. तर ही काठवट तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितली असेल, मला ताईने गिफ्ट केली होती, म्हणजे माझ्या भाऊजींनी आळंदीच्या यात्रेतनं आणली होती. आज चिकनचा बेत आहे, त्याच्यामुळे भाकरी तर कंपल्सरी माझ्याकडे संध्याकाळी असतातच. प्रसंगी मी सकाळी पण भाकरी खाते, भाकरी मला खूप आवडतात. तर मला ही काठवट वापरताना खूप छान फिलिंग आहे एकदम, नाही का. मला तशाही ट्रेडिशनल गोष्टी खूप आवडतात. सो ही काठवट तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. मी अशी काठवट लहानपणी आमच्या बंजारा तांड्यांवर खूप बघितली आहे. आता ती दिसत नाही फारशी, लोपच पावली असं वाटतंय. पण मी माझ्या भाऊजींना, ते गडचिरोलीला होते, त्यांना सांगितलं होतं की माझ्यासाठी सागाची आणा, पण तिकडे काही त्यांना पॉसिबल झालं नाही, म्हणून त्यांनी ही माझ्यासाठी आळंदीच्या यात्रेतनं आणली. भाकरी बनवायला मी खूप लहानपणी शिकले, कारण आमची आई खूप स्ट्रिक्ट होती लहानपणी सगळ्या गोष्टींना घेऊन. सो तुम्हाला सगळा स्वयंपाक आलाच पाहिजे असं तिचा अट्टहास असायचा. आणि कालच्या व्हिडिओत म्हटल्यासारखं मला पोळी भाकरी खूप उत्तम येतात. फक्त एवढंच आहे की माझ्या भाकरीची साईज थोडीशी मोठी असते, पण पातळ असते, असं नाही की जाड, एकच खा आणि पलीकडे जा अशी ती भाकरी असते माझी. मला ॲक्च्युली खूप छोट्या बनवायच्या असतात, पण माझ्याकडनं बनल्याच जात नाही, त्या मोठाच उंडा तिंबल्या जातो माझ्याकडनं. सो लाकडी काठवटीत भाकरी करण्याचा फीलच वेगळा आहे, खूप भारी वाटतंय. मी हल्ली हल्ली वापरायला काढली आहे, पावसाळ्यात त्याला बुरशी येऊ शकते कदाचित, आणि मुंबईत इतकं ह्युमिड असतं वातावरण, सो त्यात तर बुरशी येऊच शकते. म्हटलं आता उन्हाळा आहे तर थोडंसं वापरून घ्यावं. तुम्ही बघू शकता इकडे भाकरी भाजलेली आहे छान. सॉरी जरा काठ हे झाले. परवाच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याकडनं छान छान सजेशन मागवले होते आणि तुम्ही ते दिले वेळात वेळ काढून. त्यातलं एक सजेशन इतकं इंटरेस्टिंग आहे, त्याची कल्पनाच मला कधी सुचली नाही किंवा कोणी मला दिलीही नाही. सो ती म्हणजे कल्पना पाटील नांदेडकर, तुम्ही दिलेली कमेंट, तुम्ही म्हणजे अख्खी रेसिपीच मला लिहून पाठवली आणि तुम्ही बोललात पण कमेंटमध्ये की तुम्ही मला thanks म्हणाल, तर खरंच thank you so much. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर ती रेसिपी मी आता ट्राय करणार आहे आणि मी इंटर इंटरेस्टेड आहे ती रेसिपी ट्राय करण्यासाठी. चला, सो दुपारी तुम्ही बघितलं की मी नारळ घेतला खास, तर ही रेसिपी बनवायला मला कैलाश मदत करतोय. कैलाश मला फोडून दे नारळ, यापासून आपल्याला दूध तयार करायचंय नारळाचं. सो प्लीज हे फोडून दे मला.
ओके ओके.
तुम्हाला नारळ जर बरोबर दोन भागांमध्ये फोडायचा असेल तर त्याला इथं पाणी लावून घ्यायचं. हे मी पण एका उद्घाटनाच्या प्रसंगी एका व्यक्तीकडनं बघितलं होतं, ज्यांनी असं पाणी लावलं आणि नारळ फोडलं तर त्याच्या बरोबर दोन भागा झाल्या होत्या.
हा,
मला एवढं भारी वाटलं होतं, तर मी ते नेहमी ट्राय करतो. आता थोडा वेळ जातो त्यात, तर पण मज्जा येते ते दोन भागात जेव्हा फुटल्या जातं.
आणि मला ही ट्रिक अजिबात माहिती नव्हती. मी आपल्या सरधोपट नारळ फोडायचे, पण तू हे ट्राय केल्यापासून मला मी कायम कैलाशलाच नारळ फोडायला देते.
<laughs>
सो आता ते बघूया आपण, एकदम करेक्ट फुटतं आणि व्यवस्थित त्याचं निघतं नारळ.
चल, दोन भाग होतात बरोबर.
हा, तर आता हे बरोबर फुटलं पाहिजे, बघूया.
मोबाईल बाजूला कर, नसतं नारळाऐवजी <laughs> नारळाऐवजी दुसरंच काहीतरी.
नाही नारळ.
<laughs> पहिला मोबाईल आणि नंतर माझं नारळ फुटायचं. <laughs>
येस, करेक्ट निघालेलं आहे.
हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ कसं बरोबर चला है ना.
थांब, पाणी पाणी घेऊ दे. येस, खरंच खरंच. हे घे याराला कोकोनट वॉटर.
ये थोडा मागे घेतेस का मोबाईल?
हा,
अरे
आहा, मोठं बघून पाणी असं शेक करून बघितलं मी दुपारी नारळ. मला लहानपणाचीच आठवण झाली रे, आई असं पाठवायची.
हो का. आणि हे बरोबर दोन भागांमध्ये नारळ
ओ करेक्ट, छान निघालाय.
है ना, करेक्ट.
Thank you सरजी.
<laughs> आमच्याकडे एक म्हण आहे, न नवसाने केला पती आणि त्याला झाली रगत पिती.
<laughs> तसंच काहीच झालेलं.
तसंच काहीसं म्हणजे तसंच झालेलं आहे. एवढं म्हणजे हे करून नारळ खौट निघालेला आहे.
आ, माझी रेसिपी. सो कविता ताई सॉरी, मला असं वाटतं ही रेसिपी मला नेक्स्ट ब्लॉग मध्येच किंवा उद्या ट्राय करावी लागेल.
नाही, रे रेसिपी देवाला पावली, रेसिपी देवाला पावली. नारळ जर जेव्हा खौट निघतं तेव्हा गावाकडे म्हणतात हा देवाला पावलं, म्हणजे वाईट वाटायला नको.
अरे काय यार, सिरियसली खौट निघालंय नारळ. मला असं वाटतंय नाही आता हे वेस्टच जाणार सगळं. कविता ताई मला आता मी काय करू सांगा आता. ठीक आहे, पण एनिवे मी हे उद्या नक्की ट्राय करणार आहे.
नाही, त्यांना विचार की खौट नारळाची होते का एखादी रेसिपी.
नाही नाही, त्या व्हिडिओ बघतायत मला माहिती आहे, त्या कमेंट करणार आहेत खाली. पण एनिवे उद्या माझं शूट जरी असलं तरी मी संध्याकाळी किंवा सकाळी पॉसिबल झालं तर मी ट्राय करेनच. सकाळी तर वाटत नाही, लवकरचा कॉल टाइम आहे, पण ही रेसिपी मी नक्की ट्राय करणार आहे. एनिवे यार मूड ऑफ झाला सध्या. आता काय, याराला चिकन सूप जी दुसरी रेसिपी आहे आपण तिच्याकडे वळू. याराला चिकन सूप आणि चिकन बटर मध्ये फ्राय करून देते. Thank you so much. आजचा दिवस तर असाच गेला, उद्या काय घडतं बघूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
खौट नारळाने संपला का?
बाय. <laughs> नाही, तूच म्हणाला ना पॉझिटिव्हिटी, देवाला पावला तो, ब्लॉगला पावला तो नारळ.
ये गुड गुड.
<laughs> सो भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye, good night. अगं अगं बस बाळा, बस बस, काय करतेस तू? हे बघितलं बघितलं हे हे बघ, हे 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 सगळं हे हे असं सगळं झालेलं आहे काम.
चिमणीला काटा रुतला. हे आम्ही नारळ फोडण्याच्या सगळ्या प्रकरणात यांनी इकडे हे प्रकरण पांगवून ठेवलेलं आहे. आम्हाला पुस्तकांचा भयंकर नाद लागलेला आहे. अरे बापरे, हाय करते तू, हाय कर सगळ्यांना. हाय, काय करतेस तू? काय करते बाळा? बुक वाचते. काय काय त्या बुक मध्ये सांग. कसं चिमणीला काटा कसा रुतला? ओ, आणि कशी म्हणते काटा रुतला. सतत तेच सुरू आहे. आम्हाला हे बुक्स इतके आवडले आहेत ना. Thank you Harshali मावशी, तू ही बुक्स आम्हाला दिलीयस. चलो बाय करा, भेटू उद्या म्हण. <laughs> बघा ही सगळी चित्र तिने काढलेली आहेत. हो ना, यही चित्रकार है वो.